नमस्कार. नवी उमेद फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनेलचा गोलमेज गप्पा या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. काल नवी उमेदच्या पेजवरचं टीझर तुमच्यापैकी सगळ्यांनी पाहिलं असेलच. नुकतीच रमजान ईद होऊन गेलीये, गुढीपाडवा होऊन गेलाय, उद्या रामनवमी आहे आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण आज एक खास गप्पा मारणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी वाचकांचे आणि प्रेक्षकांची क्षमा मागू इच्छिते की आम्हाला काही तांत्रिक कारणामुळं कार्यक्रम सुरू करायला थोडासा उशीर झालाय, पण आपल्या गप्पा नक्कीच रंगतील Paigambar shaikh यांच्यासोबत याची मला खात्री आहे. तर आज आपल्याकडे पाहुणे म्हणून आलेले आहेत Paigambar shaikh. पैगंबरजी, आपलं स्वागत आहे कार्यक्रमात.
धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार. पहिल्यांदा मी Paigambar shaikh यांची थोडक्यात ओळख करून देते. Paigambar shaikh हे वारजे पुणे येथे राहतात आणि गेल्या 17 वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात सातत्याने ते कार्यरत आहेत. सोशल मीडिया फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवतात. मुस्लिम समाज सुधारणा चळवळीचे संस्थापक. मुस्लिमांमधल्या धार्मिक मागासलेपणावर भूमिका मांडताना त्यासोबत कृतिशील पावलं देखील उचलतात. बुरख्याच्या विरोधात घेतलेली भूमिका, मुस्लिम धर्मातल्या कालबाह्य गोष्टींऐवजी नवीन समाजोपयोगी उपक्रम स्वीकारणे याचा ते सातत्याने पुरस्कार करतात आणि स्वतःच्या आयुष्यात सुद्धा त्या गोष्टी करतात. त्यामुळे आज एकूणच मुस्लिम समाज सुधारणा चळवळ आणि त्या अनुषंगाने राबवले जाणारे वेगवेगळे उपक्रम याबद्दल पैगंबर दादांकडनं आपण समजावून घेऊया. तर पैगंबर दादा, पहिलाच प्रश्न हा आहे की मुस्लिम समाज सुधारणा चळवळ हे नेमकं काय आहे आणि ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
काय आहे की आपण 10 वर्षापूर्वी जे आहे ते आपण आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी या उपक्रमाची सुरुवात जी आहे ती केली होती. त्याच्या अगोदर मी कुराण जे आहे ते वाचलं होतं आणि त्याच्यानंतर आपण आर्थिक कुर्बानी सुरू केली. मग हळूहळू त्या आर्थिक कुर्बानीला प्रसिद्धी प्राप्त झाली, लोकांचं सहकार्य मोठ्या प्रमाणामध्ये प्राप्त झालं, रिस्पॉन्स यायला लागला. तसं तसं त्याच्यावर टीका देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागली आणि टीका जशी व्हायला लागली, टीका व्हायला लागली, मग हळूहळू आपण असा विचार केला की जे आपल्याला जाणवलं ऍक्च्युली की मुस्लिम समाजामध्ये जे आहे ते धार्मिक चिकित्सेच्या बाबतीमध्ये जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागासलेपणा आहे असं आपल्याला जाणवलं. आणि त्याच्यानंतर आपण मुस्लिम समाज सुधारणा चळवळ हा जो एक मंच आहे, हा या मंचाची एक सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आपण त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या मुस्लिम समाजातील किंवा इस्लाम धर्मामधील जे आहे त्या कालबाह्य रूढी परंपरा असतील, कालबाह्य काही गोष्टी असतील, याच्यावर जे आहे ते आपण विचार मांडायला लागलो. आणि हे विचार मांडत असताना त्याच्यानंतर आपल्याला असं जाणवलं की आपण जसा विचार करतो त्या विचाराचे लोक देखील मुस्लिम समाजामध्ये आहेत.
आपण ज्याला मुस्लिम समाजाचा मुख्य प्रवाह म्हणून फक्त गणतो की दाढी टोपी घालणारे मुस्लिम, 5 वेळची नमाज पठण करणारे मुस्लिम, ते देखील मुस्लिम समाजाचा भाग आहेतच, त्याच्या बाबतीत काही वाद नाही. धार्मिक आचरण वगैरे या गोष्टींवर आमचा कुठलाही आक्षेप असण्याचं काही कारणच नाही. मात्र काही गोष्टी ज्या आहेत ज्या स्त्रियांच्या स्वातंत्र्याच्या आड येतात किंवा काही गोष्टी ज्या आहेत की 21व्या शतकामध्ये आपण वावरत असताना धर्माच्या नावावर जे काही बॅरियर्स लावण्याचा प्रयत्न केला जातो मूलतत्ववाद्यांकडून, तर ते बॅरियर्स तोडण्यासाठी जे आहेत ते धर्माच्याच अंगाने किंवा हा धर्माचाच भाग नाहीये किंवा या गोष्टी कालबाह्य आहेत हे बोलण्यासाठी एक मंच जे आहे ते असण्याची गरज आहे. याचा विचार करून आपण मुस्लिम समाज सुधारणा चळवळ जी आहे ती सुरू केली आणि त्याला मुस्लिम समाजातून देखील जो आहे तो चांगला पाठिंबा आहे. असं नाही की त्याला त्याच्यावर फक्त टीकाच होतात, खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद या गोष्टीला आहे.
खरंय, गेली काही वर्ष आपण एकमेकांच्या फेसबुक फ्रेंड लिस्टमध्ये आहोत आणि मी तुमचे उपक्रम बघतीये त्याच्याही पलीकडे जाऊन की तुमचे मुस्लिम धर्मातल्या दोन्ही मोठ्या ईदच्या निमित्ताने खूप महत्वाचे उपक्रम होत असतात. तर त्याच्याबद्दलच आपण थोडं प्रेक्षकांना ओळख करून देऊयात की नुकतीच जी रमजान ईद झाली त्याच्या निमित्ताने जकात शिक्षणासाठी हा उपक्रम तुम्ही यंदा सुद्धा राबवलात. या उपक्रमाचं तिसरं वर्ष होतं आणि यंदा 3,15,157 रुपये जमा झाले. काय उपक्रम आहे हा आणि यातनं कशी मदत केली जाते? आणि एक जाणवलं पैगंबर दादा की एकूणच शैक्षणिक मदतीवरती तुमचा भर असतो, शिक्षण ही महत्वाची गोष्ट आहे असं वारंवार तुमच्या कामातनं जाणवतं आणि त्या कामाला मदत करण्याचं तुमचं प्राधान्य असतं. तर आधी जकात शिक्षणासाठी का आहे आणि शिक्षण महत्वाचं का वाटतं, या दोन्ही प्रश्नांची उत्तरं द्या.
सगळ्यात पहिली गोष्ट तर आपला जो उपक्रम होता तो आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी हा सुरू होता आणि त्याच्यानंतर त्याच्यावर टीका करत असताना काही जण म्हणाले की रमजान महिन्यामध्ये जकातचे जे पैसे आहेत ते जमा होतात, मग त्याच्यावेळी तुम्ही काय करत असता, अशी एक टीका त्यांची झाली किंवा फीडबॅक जो आहे तो समाजामधून काही लोकांनी दिला. आता आपण जे जे काही फीडबॅक किंवा टीका करतात ते सर्वात अगोदर आपण पॉझिटिव्हली घेतो. हे याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे जकात शिक्षणासाठी की आपण समाजातून कुठल्याही स्तरातील व्यक्तीने आपल्यावर टीका केल्यानंतर आपण त्याच्या बाबतीमध्ये चिडत नाही किंवा अग्रेसिव्ह भूमिका घेत नाही. त्या गोष्टीची अगोदर आपण स्वतः चिकित्सा करतो. तर त्याच्यानंतर जे आहे आपण जकात शिक्षणासाठी जे आहे तो उपक्रम सुरू केला. इस्लामचे जे मूळ 5 स्तंभ आहे, एक तर कलमा आहे, त्याच्यानंतर नमाज आहे, त्याच्यानंतर जकात आहे, त्याच्यानंतर रोजा आणि हज, हे जे आहे इस्लामचे 5 स्तंभ आहेत आणि त्याच्यामधलाच एक मूळ स्तंभ जो आहे तो जकात आहे. आता या जकातमध्ये काय असतं की तुम्ही जे काही वर्षभरामध्ये कमवता आणि कमवल्यानंतर त्याच्यामधून जे खर्च करता आणि त्याच्यामधून जर तुमच्याकडे आत्ताच्या परिस्थितीनुसार 52.5 तोळे चांदी किंवा 7.5 तोळे सोने याच्यापेक्षा अधिक रक्कम जर तुमच्याकडे राहत असेल तर त्या रकमेवर 2.5% जकात जो आहे तो तुम्हाला द्यावा लागतो. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तुमच्याकडे काही मालमत्ता असेल, भाड्याने देणाऱ्या काही प्रॉपर्टी असतील, ज्या तुम्ही कमावण्याच्या उद्देशाने ज्या आहेत त्या खरेदी केलेल्या असतील, तर त्या प्रॉपर्टीजवर देखील जे आहे हे जकात 2.5% लागतो. तर ती 2.5%ची जी रक्कम आहे ती आपण जमा करण्याचा जो आहे तो प्रयत्न केला. ही रक्कम एव्हाना बऱ्याच ठिकाणी जे आहे ती मदरशांमध्ये, मशिदींमध्ये जे आहे ती खर्च केली जाते आणि त्यांचा जो मशिदींचा काही खर्च असेल, मदरशांचा जो खर्च असेल तो काढण्याचा प्रयत्न केला जातो. तर याच माध्यमातून आपण काय केलं की जकात शिक्षणासाठी हा उपक्रम आपण चालू केला आणि ती रक्कम जी आहे ती जकातसाठी वापरण्याचा प्रयत्न केला. त्याच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या ठिकाणी जे गोरगरीब गरजू विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना जे आहे ते शैक्षणिक साहित्य पुरवण्याचा जो आहे तो आपण प्रयत्न केला. आणि त्याच्यामुळे झालं काय की ज्या विद्यार्थ्यांना बॅग देखील मिळत नाही, ज्या विद्यार्थ्यांना शाळेच्या वह्या देखील नीट मिळत नाही, शाळेचे फी न भरता आल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ज्या आहेत त्या शाळा सुटल्या, काही विद्यार्थ्यांचे कॉलेजचे जे शिक्षण आहे ते सुटले, त्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी जे आहे या उपक्रमामुळे जे आहे ते सहकार्य झालं. दुसरा मुद्दा जो तुम्ही सांगितला की शिक्षणावर तुम्ही खूप जास्त भर देता, तर शिक्षणावर का भर देतो आपण? आपण धार्मिक चिकित्सेवर देखील भर देतो आणि शिक्षणावर देखील भर देतो. या दोन्ही गोष्टींवर आपलं पॅरलल जे आहे ते काम आहे. फक्त शिक्षण घेऊन जे आहे ते माणसाला सत्सद विवेक बुद्धीचा लाभ होतोच अशा आमच्या कुठल्याही धारणा नाहीयेत. तर महाविद्यालयीन शिक्षण, शैक्षणिक शालेय शिक्षण घेतलेला माणूस देखील अविवेकी असू शकतो.
येस,
मात्र माणसाने शिक्षण घेणं गरजेचं का आहे? कारण शिक्षण घेतल्याने माणूस जो आहे तो मुख्य प्रवाहामध्ये येतो. शिक्षण घेतल्यानंतर त्याला त्याच्या ज्या प्रगती करण्याच्या ज्या काही हे आहेत मार्ग, ते मार्ग त्याच्या समोर जे आहेत ते वेगवेगळे खुले होतात आणि त्याच्यामधून माणसाला स्वतःची जी आहे ती आर्थिक म्हणा किंवा इतर भौतिक जी आहे ती प्रगती म्हणा ती साध्य करता येते. आणि त्याच्यासोबतच हे शिक्षण घेतलेली माणसं ज्यावेळेस त्यांची सत्सद विवेक बुद्धी देखील जागृत होते, ती व्यक्ती इतर लोकांची देखील सत्सद विवेक बुद्धी जी आहे ती जागृत करण्याचा प्रयत्न करते. आणि शिक्षणामुळे कोणीही या प्रोसेसमध्ये, या प्रवाहामध्ये राहू नये, फक्त शिक्षण मिळालं नाही म्हणून, त्याच्यासाठी आपण जे आहे ते शैक्षणिक चळवळ जी आहे ती राबवतो, भले ती जकात शिक्षणासाठी असू द्या किंवा मग आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी असू द्या.
अगदी खरंच आहे. आणि म्हणजे जसं तुम्ही उल्लेख केला तसं की याहीपेक्षा जुना उपक्रम जो तुमचा मूळ उपक्रम होता तो म्हणजे बकरी ईदच्या निमित्ताने केला जाणारा आर्थिक कुर्बानी, आणि आर्थिक कुर्बानी प्रामुख्याने शिक्षणासाठीच तुम्ही ती घेता.
Yes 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 yes.
आणि यासोबत मला असं वाटतंय की बाकीची कामं यातनं केली जातात. म्हणजे 2019 साली सांगली कोल्हापूरमध्ये जो मोठा पूर आला होता तर तुम्ही याच आर्थिक कुर्बानीतून किट पाठवले होते, केरळला मदत पाठवली होती. तर अशा प्रकारची आणखीन काय काय काम केली जातात आणि आर्थिक कुर्बानी ही काय कन्सेप्ट आहे आणि मुस्लिमांचा आणि इतर समाजाचा सुद्धा याला कसा रिस्पॉन्स आहे हे सांगा.
ऍक्च्युली कसं आहे, हे आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी हे या उपक्रमाला नाव कधीच नव्हतं. सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळेस आपण म्हणतो ना की एक बीज आपण रोवलं आणि त्या बीजातली ते मातीतनं दोन काय आपण पानं वगैरे येतात छोटीशी, तो तसा प्रकार जो आहे 10 वर्षापूर्वी या उपक्रमाच्या बाबतीत होता. या उपक्रमाला कुठलंच नाव नव्हतं, फक्त कुर्बानी अशी ही अशा एक टायटल खाली जे आहे ते आपण याची सुरुवात केली होती. आणि पहिल्यांदाच कुराण वाचलं होतं, म्हणजे कुराण पहिल्यांदा फक्त वाचलं होतं आणि कुराणामध्ये जे आहे ते लिहिलं होतं की तुम्ही कुर्बानी देत असलेल्या प्राण्याच्या मांसाचा एक तुकडाही आणि रक्ताचा एक थेंबही अल्लापर्यंत पोहोचत नाही, पोहोचते ती फक्त तुमची निष्ठा. आणि त्याच्यावरून जो आहे तो एक धागा आपण धरून जे आहे ते पहिल्यांदाच डायरेक्ट आपण जे आहे ते कुर्बानीची जी आहे कुर्बानी प्रतिकात्मक आहे, ईश्वराच्या प्रती जे आहे तुमचं प्रेम दाखवण्याचं कुर्बानी हे एक फक्त माध्यम आहे. आणि ते माध्यम आपण सांगितलं की हे प्रतिकात्मक माध्यम तुम्ही कशाही स्वरूपामध्ये जे आहे ते कुर्बानी देऊन जे आहे ते तुम्ही त्या माध्यमातून दाखवू शकता ईश्वरावरचं प्रेम, अशी एक संकल्पना आपण मांडली. आणि सर्वात पहिल्यांदा ज्यावेळेस आपण सुरुवात केली होती त्यावेळेस लिटरली मशिदीमध्ये फॅन देणं, मदरशामध्ये नोटबुक देणं, त्यानंतर अनाथ आश्रममध्ये जे काही विद्यार्थी असतात त्यांना धान्य वगैरे देणं, ह्या सगळ्या गोष्टी, किंवा आपल्या घरातले साधारण 20-25 जोड जे आहे ते देणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण त्यावेळेस केल्या. त्याच्यानंतर या उपक्रमाला जे आहे ते मोठं स्वरूप प्राप्त झालं ते 2018 साली केरळमध्ये ज्यावेळी पूर आला होता आणि तो पूर आला होता त्याच्या वेळेस मग मी लाईव्ह केलं आणि आपण त्यावेळेस त्या उपक्रमाचं जे नाव आहे ते होतं कुर्बानी केरळसाठी. आणि मग ती कुर्बानी केरळसाठी मधून आपण जे आहे ते केरळ CM relief fund मध्ये जे आहे ते आपण ते पैसे पाठवण्याचं आवाहन केलं आणि त्यावेळी देखील त्या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्यानंतर मग आपण आर्थिक कुर्बानी 2019 साली जे आहे ते आपण आर्थिक कुर्बानी कोल्हापूर सांगली पूरग्रस्तांसाठी आपण राबवली आणि त्याच वेळी आपण पूरग्रस्तांसाठी 2 वेळा आपण काम केलं. एक वेळा तर साधारण सांगलीमध्ये आम्ही 500 जे किट आहेत ते अन्नधान्याचे आणि घरामध्ये ज्या ज्या काही वस्तू लागतात, फक्त अन्नधान्यच नाही, लिटरली महिलांना त्या ठिकाणी साडी म्हणा, त्यानंतर घरामध्ये बेडशीट म्हणा, सॅनिटरी पॅड म्हणा, इथपासूनचे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या किटमध्ये दिले होते. आणि असे 500 किट जे आहेत ते पुण्यातून आम्ही घेऊन तिकडे गेलो होतो. आणि त्याच्यानंतर मग ती एक मदत झाली. आणि त्याच ठिकाणी त्या भिलवडी नावाच्या गावामध्ये, सांगली जिल्ह्यात पळूस तालुक्यामधील भिलवडी नावाच्या गावामध्ये आम्ही साधारण 150 विद्यार्थ्यांना जे आहे ते शैक्षणिक किट देखील दिलेले होते. आणि 2019ला हा विषय झाला. मग 2020 सालापासून जे आहे ते आपण या उपक्रमाला नाव देऊन टाकलं की आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी. आणि 2020 पासून आपण फक्त आणि फक्त शिक्षणावरच काम करू लागलो. आणि आपण हा एक संदेश दिला की समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी लोक जे आहेत ते बोकड वगैरे कापतात, आपला कुठल्या बोकड वगैरे कापण्यावर आक्षेप नाहीये खरं तर, मात्र समाजामधून येणारा जो काही पैसा आहे तो पैसा समाजातील चांगल्या कार्यावर, चांगल्या कामावर लागावा अशी एक आपली एक मनीषा म्हणा, इच्छा आहे. जे
हॅलो, तुम्हाला आवाज येतोय? हां.
लोक बोकड कापतात ते लोक ते बोकड कापून घरोघरी जाऊन पावशर, आतपाव, अर्धा किलो मटण वगैरे देतात. आता ते मटण जे आहे ते एक दिवसात खाऊन खरं तर संपून जातं, काही त्याचं राहत नाही. मात्र आपण जी आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी देतो, जे शैक्षणिक साहित्य आपण लोकांना देतो, ते शैक्षणिक साहित्य वर्षानुवर्ष त्यांना पुरतं. हा सगळ्यात मूळ जो आहे तो उद्देश या उपक्रमामागचा आहे. आणि त्याच्यामुळे होतं काय की मी हे जे कोण बोकडाची कुर्बानी वगैरे देतात या सगळ्या लोकांना मी सांगतोय की तुम्ही ज्या घरामध्ये अर्धा किलो, पावशर, पाव छोट्या छोट्या पिशव्या घेऊन जातात, त्या पिशव्या घेऊन जे काही जाता तुम्ही त्या घरामधल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य नसतं, त्यांना पाठीवर घेण्यासाठी बॅग नसतात, वह्या नसतात, पुस्तकं नसतात, लिटरली शूज सॉक्स नसतात. आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काहीतरी हातपाव, पावशर, अर्धा किलो मटण देऊन ह्याने काय खूप मोठं काहीतरी साध्य होणार आहे समाजामध्ये, काय लोक उपयोगी होणार आहे. ज्यांना मटण खायचं ते घेऊन खातील, ज्यांची परिस्थिती आहे ते घेऊन खातील. सध्याच्या घडीला जे आहे ते बोकडाची, प्राण्याची कुर्बानी देण्यापेक्षा आणि लोकांना मटण देण्यापेक्षा लोकांना शिक्षण देणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगाने हे फक्त न बोलता, फक्त बोलण्यावरच न थांबता आपण कृतिशील जे आहे याच्यावर सलग 10 वर्ष काम करतोय. आणि असं काही नाही की समाजातून याला काही प्रतिसाद नाहीये, समाजातून फक्त काय याच्यावर टीकाच होतात, टीका होतात, टीका नाही होत अशातला भाग नाही, आपण टीकाकारांचं देखील स्वागतच करतो. मात्र अशाही गोष्टी आहेत ज्या लोकांनी 2-2, 3-3 वर्ष या उपक्रमावर टीका केल्या आणि त्याच्यानंतर तेच लोक या उपक्रमामध्ये सामील झाले, अशी देखील खूप सारी उदाहरणं आपल्याकडे आहेत. सोबतच आपण जो काही उपक्रम राबवला गेल्या 10 वर्षांमध्ये, या उपक्रमामधून जे आहे समाजातूनच असे कित्येक विद्यार्थी निघाले जे विद्यार्थी आज शिकून सवरून चांगल्या नोकरीला आहेत. काही विद्यार्थी वकील झालेले आहेत, काही विद्यार्थी इंजिनियर झालेले आहेत. हे या उपक्रमाचं जे आहे ते फलित आहे. आता या सगळ्या गोष्टी पाहून काही लोकांनी हा जो उपक्रम आहे आपापल्या जिल्ह्यांमध्ये, आपापल्या तालुक्यांमध्ये देखील राबवायला सुरुवात केलेली आहे. मागीलच वर्षी आमचे वाशिमचे एक मित्र फयाज शेख म्हणून आहेत, त्यांच्या घरामध्ये ते 4 भावंड आहेत आणि चारही गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहेत. त्यांनी 18,000 रुपये चारही भावंडांमध्ये जे आहे ते जमा केले आणि त्या 18,000 रुपयाचे जे आहे ते MPSC आणि UPSC ची स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जे आहे ती पुस्तकं त्यांनी विकत घेऊन जे आहे ती त्यांना मोफत मध्ये दिली अभ्यास करण्यासाठी. आणि हे या उपक्रमाचं जे आहे ते फलित आहे. असं नाही की या उपक्रमाला काही समाजामधून प्रतिसाद नाही, समाजामधून काही रिस्पॉन्स नाही. समाजामध्ये या उपक्रमाविषयी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवेअरनेस आता होत आहे आणि लोक सामील होत आहेत.
असेही खूप सारे लोक आहेत जे आपल्या उपक्रमामध्ये सामील होत नाहीत. जसे हे फयाज शेख यांचं मी उदाहरण दिलं, असेही खूप सारे लोक आहेत त्यांच्याही पलीकडे जाऊन जे उपक्रमामध्ये सामील होत नाहीत आणि आपल्याला देखील सांगत नाहीत आणि ते प्राण्याची कुर्बानी देखील देत नाहीत. मात्र त्यांच्या पातळीवर ते पैशाचं जे आहे ते योग्य तो विनियोग करतात. ते धार्मिक आस्थावादी आहेत, धार्मिक आहेत, एका अल्लाहवर विश्वास ठेवणारे आहेत, नमाज पठण करणारे आहेत. असे लोक त्या पैशातून जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करतात. अशीही खूप सारी उदाहरणं माझ्याकडे आहेत.
खूप इंटरेस्टिंग आहे. ज्योतीनं ज्योत पेटते त्याच्यासारखी गोष्ट आहे की तुम्ही एकीकडे सुरू केलं आणि ते बघून स्थानिक पातळीवरती पण लोकांना वाटायला लागलं की अरे ही खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण मुलांच्या शिक्षणाबाबत जर काही मदत केली तर ती लॉंग टाइम टिकणारी आणि त्यांना उद्या ज्या काही गरजेच्या गोष्टी लागणार आहेत त्या स्वतः कमवू शकण्याची ताकद हाती देणारी गोष्ट आहे.
100%, 100%, 100%. आणि आपण उपक्रम सुरू करतानाच सांगत असतो की आपल्या उपक्रमामध्ये सामील व्हावं लोकांनी अशी आपली कुठलीही इच्छा नसते. आपण उपक्रम सुरू करतो, आपण लोकांना उपक्रमामध्ये सामील होण्याचं आवाहन करतो. आपण त्या लोकांना आवाहन करतो ज्या लोकांना अशा पद्धतीचे उपक्रम राबवण्यासाठी वेळ नाहीये. त्यांच्याकडे वेळ नाहीये, पण त्यांच्याकडे या उपक्रमामध्ये सामील होण्याची त्यांची इच्छा आहे, त्यांना या उपक्रमामध्ये पैसे द्यायचे, मग त्या लोकांनी आमच्या उपक्रमामध्ये पैसे द्यावेत. अन्यथा ज्यांच्याकडे वेळ आहे, ज्यांच्याकडे कुर्बानीची जी आहे ती कुर्बानी देण्या एवढी रक्कम देखील त्यांच्याकडे आहे, तर त्यांनी आपापल्या तालुक्यामध्ये, गावामध्ये, सोसायटीमध्ये आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी उपक्रम राबवावा, हे नावही घ्यावं, त्यांनी आपल्या उपक्रमामध्ये सामीलही होऊ नये, असं देखील आपण लोकांना सांगत असतो.
तर पैगंबर दादा, यासोबतच मला एक वैशिष्ट्य वाटतं तुमच्या कामाचं महत्वाचं की जी काही रक्कम येते तुम्हाला, मग ती जकातसाठी असो, आर्थिक कुर्बानीसाठी असो, त्याचा पूर्ण पारदर्शी हिशोब तुम्ही फेसबुक अकाउंट आणि तुमचे जे काही व्हॉट्सअप अकाउंट्स असतात त्यावरनं देत असता. तर हे आर्थिक पारदर्शित्व, चोख कामाचा हिशोब देणं, यामुळे कामावरचा विश्वास वाढत जातो, त्या व्यक्तीवरचाही विश्वास वाढत जातो आणि तिथं तुम्ही सांगता की कुठल्या मुलांना मदत केली, कुठल्या शाळांना, कुठल्या गरजू संस्थांना मदत केली. तर हे सगळं तो हिशोब क्लिअर ठेवावा, पारदर्शीपणा ठेवावा, हे काय म्हणजे का महत्वाचं वाटलं तुम्हाला आणि कसं काय सातत्याने करताय तुम्ही?
ऍक्च्युली हा सेल्फ डिसिप्लिनचा पार्ट आहे ऍक्च्युली, की तुम्ही जर एखादं काम करताय तर ते काम व्यवस्थित व्हायला पाहिजे. लोक किती सामील होत आहेत, लोक कुठून सामील होत आहेत, लोक किती पैसे पाठवतायत, हा विषय या ठिकाणी गौण आहे. ऍक्च्युली विषय हा आहे की या उपक्रमाच्या बाबतीमध्ये मी किती स्वतः स्वयंशिस्तवाला माणूस आहे, मी किती लोकांना हिशोब देतोय, याच्यापेक्षा माझ्याकडेच माझा हिशोब आहे का नाही हा विषय जास्त महत्वाचा असल्याने त्या गोष्टी माझ्याकडून होतात. मला ह्या गोष्टी डिसिप्लिन मेंटेन करायला आधीपासूनच आवडतात. आणि त्या 2 दिवसामध्ये जे आहे ते आणखीन 2 जणांनी त्याच्यामध्ये पैसे पाठवले. आता ते पण हिशोबामध्ये जे आहे ते पुढे आपण घेतो. आणि लोकांना आता गेल्या 2 दिवसामध्ये ज्यांनी पैसे पाठवले त्यांचे नाव महिन्याभराने डायरेक्ट येतात ऍक्च्युली हिशोबामध्ये.
पण ते विचारत नाहीत की आमचं नाव महिन्याभराने तुम्ही टाकलं, किंवा महिन्याभरामध्ये ते विचारत नाहीत की आमचं नाव तुम्ही टाकलं नाही. तर हा देखील विश्वास लोकांचा आहे. आता उपक्रम जो आहे तो थांबवून आपण 13 तारखेला जो आहे तो उपक्रम आपण थांबवला. आज 16 तारीख आहे. या 3 दिवसामध्ये देखील एकाही व्यक्तीचा मेसेज नसतो, एकाही व्यक्तीचा फोन नसतो की उपक्रम थांबवलाय, कार्यक्रम काय चालू आहे, कुठे कार्यक्रम गेलाय. Not a single person, की म्हणजे एखादा तरी, म्हणजे साधारण 352 353 लोक उपक्रमामध्ये सामील झाली यावर्षी, परंतु त्यातला एकही व्यक्ती विचारत नाही की बाबा या उपक्रमाचं पैशाचं काय केलंय, काय करतोय, काय नाही करतोय, कोणीच विचारत नाही. का? कारण पारदर्शीपणाच तेवढा आहे. कुठे काय होणार आहे, कुठे काय नाही होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची जे आहे ते आपण डिटेल देतो. पैसे कोणी पाठवले, काही जण म्हणतात नाव टाकू नका, मग त्या ठिकाणी आपण अनामिक टाकतो. आणि ह्या गोष्टी मला वाटतं ह्या सेल्फ डिसिप्लिनच्या गोष्टी आहेत आणि या गोष्टी व्हायला पाहिजेत. ज्यावेळेस आपण लोकांच्या माध्यमातून, म्हणजे आपण लोक ज्यावेळेस सामील होतात एका उपक्रमामध्ये, त्यावेळेस तो उपक्रम तुमचा नसतो, तो लोकांचा उपक्रम असतो आणि त्याचा हिशोब, त्याचे जे काही पैसे येतात त्याचा हिशोब लोकांना मिळाला पाहिजे, ते कुठे खर्च झाले ह्याची माहिती लोकांना मिळायला पाहिजे. आणि ह्याच्यातून हा स्वयंशिस्तीचा जेवढा भाग आहे तेवढं लोकांना पारदर्शीपणा जो आहे तो मिळणं हे देखील गरजेचं आहे. याने फायदा हा झाला की, फायदा म्हणण्यापेक्षा की याच्यामुळे लोकांचा विश्वास वाढला, तो विषय टोटल वेगळा आहे. मात्र लोकांचा विश्वास वाढावा, लोकांनी याच्यामध्ये सामील व्हावं, याच्यासाठी या गोष्टी आपण अजिबात करत नाही. हा माझा सेल्फ डिसिप्लिनचा विषय आहे, त्याच्यामुळे मी या गोष्टी करतो.
पण त्याचा साईड इफेक्ट हा झाला मला वाटतं की आणखीन जास्त लोक जुळली.
तर साईड इफेक्ट चांगले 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 साईड इफेक्ट होत असतील तर त्या साईड इफेक्टचं स्वागत केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की ज्या ज्या वेळी आपण लोकांकडून पैसे घेऊन एखादी गोष्ट राबवत असतो त्या गोष्टीचा हिशोब वगैरे त्या सगळ्या गोष्टी तुम्ही दिल्या पाहिजेत. आपला विषय असा आहे की आपल्या उपक्रमामध्ये सामील 300-350 लोक होतात आणि त्याचा हिशोब हजारो लोकांना मिळतो. असे विषय आहेत. म्हणजे फेसबुकवर बघता तुम्हाला फेसबुकवर पण पाहायला मिळतं, तुमच्या व्हॉट्सअपच्या ब्रॉडकास्ट लिस्टमध्ये तुम्ही आहात, तुम्हाला व्हॉट्सअपवर पण मेसेज येतो आणि ते जे लोक सामील होत नाहीत त्यांना पण ते मेसेज जातात. असे नाही की बाबा जे लोक फक्त सामील होतात त्यांनाच ते मेसेज जातात.
शेवटी सामाजिक उत्तरदायित्वाची गोष्ट आहे. जशी ही गोष्ट तुम्ही स्वीकारलेली आहे की काहीतरी करायचं आहे समाजासाठी, फक्त मी आणि माझं कुटुंब ह्याच्यात ते प्रागतिक विचार राबवण्यापेक्षा जितक्या लोकांमध्ये आपण जाऊ तितके ते विचार फोफावत जाणार आहे या उद्देशाने पैगंबर दादांनी सुरू केलेलं आणि त्याला अतिशय सर्व लोकांचा, सर्व जाती धर्माच्या लोकांचा खूप चांगला रिस्पॉन्स आहे. शिवाय त्याच्यात आर्थिक पारदर्शीपणा ठेवून पैगंबर दादा त्याचा हिशोबही देत असतात आणि वेळोवेळी. आणि मला हे आवर्जून सांगावं असं वाटेल की फक्त मुस्लिम संस्थांना किंवा मुस्लिम विद्यार्थ्यांनाच नाही तर सर्व धर्मीय हिंदू, ख्रिश्चन, जैन अशा सर्व धर्मीय विद्यार्थ्यांना.
नाही, याविषयी मला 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 एक गोष्ट बोलावी वाटते याविषयी, ते तो टॉपिक राहायचा गेला. कसं आहे की आपला जो उपक्रम आहे हा इस्लामिक संस्कृतीशी निगडीत निश्चितच आहे, त्यात काहीच वाद नाही. मात्र या उपक्रमामध्ये सामील होणारे फक्त मुस्लिम नाहीत आणि या उपक्रमामधून जी मदत मिळते शैक्षणिक, ती शैक्षणिक मदत मिळणारे लोक देखील फक्त मुस्लिम नाहीत, ती सगळ्याच धर्मियाचे लोक याच्यामध्ये सामील होतात आणि सगळ्याच धर्मियांच्या लोकांना जी आहे ती याच्यातून मदत मिळते. आता यावर्षी आपण गेल्या काही वर्षापासून पाहतोय की साधारण हिंदू असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, विशेष करून या तीन धर्मियांमध्ये जे आहे ते जास्त काम होतं. तर यावर्षी आपण काही ख्रिश्चन लोकांशी देखील संपर्क साधला की तुमच्या ठिकाणी जे आहे ते संडे स्कूल सुरू असतात, त्या संडे स्कूलमध्ये देखील गरजू विद्यार्थी असतात, तर मग त्या गरजू विद्यार्थ्यांना काही मदत लागते का, मग आपण ख्रिश्चन लोकांशी देखील संपर्क साधतोय. मग असे वेगवेगळ्या धर्मियांच्या लोकांना जे आहे ते आपण बांधण्याचा, त्यांच्यामध्ये जे आहे ते ही जकात शिक्षणासाठी म्हणा, आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी हा उपक्रम पोहोचवण्याचा. पण हा उपक्रम जो आहे आपण इस्लामिक संस्कृतीच्या अनुषंगाने जो आहे तो राबवतोय. मात्र या उपक्रमाचा आणखीन एक साईड इफेक्ट आहे की हा उपक्रम पाहून वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे ते वेगवेगळ्या धर्माचे लोक त्यांच्या ठिकाणी जे काही सण वार प्रथा परंपरा ज्या काही पाळल्या जातात त्याच्यातून ज्या काही गरज नसलेल्या या काळामध्ये ज्या काही परंपरा ज्या काही पुढे नेण्याचा प्रयत्न केला जातो, त्याच्यासाठी जे काही पैसा वापरला जातो, ते लोक जे आहेत त्या गोष्टींमधून जे आहे ते थांबून त्याच्यामध्ये शैक्षणिक मदत आपल्याला कशा पद्धतीने करता येईल याचा विचार करतात. तर हा देखील या उपक्रमाचा एक साईड इफेक्ट आहे. याच्यामध्ये काय महत्वाचं आहे की तुम्हाला समाजामधील जर काही बदल करायचा असेल, म्हणजे धर्मांधता देखील जर समाजामध्ये कमी करायची असेल, तर आपल्याकडे एक गोष्ट होती, ते टोपीवाला आणि एक माकडाची. काही माकडं असतात, मग ती माकडं येतात आणि टोपीवाल्याचं जे आहे ते टोपीवाल्याचे जे आहे ते हे घेऊन जातात, काय म्हणतात त्याला, पेटी जी आहे ती टोपीवाल्याची घेऊन जातात, झाडावर बसतात जाऊन. आणि त्याच्यानंतर मग तो टोपीवाला जो आहे तो माकडांना काठ्या दगड मारतो. मग ते माकडं पण काय करतात की ह्याच्यावर झाडावरची फळं काठ्या वगैरे जे आहेत ते टोपीवाल्याला मारतात. पण टोपीवाला काय करतो की स्वतःची टोपी काढतो आधी आणि खाली टाकतो. मग बाकीची माकडं काय करतात, मग ते पण टोप्या ज्या आहेत ते खाली टाकतात. तर ही जी टोपीवाला आहे ना, ते टोपीवाल्याची टोपी म्हणजे ती एक धर्मांधता आहे. मग ती टोपी जी आहे ती आधी आपण उचलून खाली टाकावी लागते आणि त्याच्यानंतर मग इतर धर्मांचे जे काही आहेत, म्हणजे आपण माकडच आहोत खरं तर, मग इतर धर्माची जी काही माकडं आहेत ती पण टोपी जी आहे ती उचलून खाली टाकतात. त्याच्यामुळे या उपक्रमाच्या माध्यमातून अनेक हेतू जे आहेत ते साध्य होतात. त्याच्यामुळे हा उपक्रम जो आहे तो महाराष्ट्रभर जो आहे तो पोहोचवण्यामध्ये तुम्ही देखील मदत करताय, त्याबद्दल धन्यवाद. आणि जास्तीत जास्त तळागाळामध्ये जो आहे तो उपक्रम गेला पाहिजे. आज देखील तुम्ही माझी एक पोस्ट पाहिली असतील, ते इस्माईल शेख जे आहे त्यांच्या बाबतीत एक पोस्ट टाकली मी की त्या ठिकाणी पुण्यामध्ये आंबेडकर नगर जे आहे मार्केट यार्डच्या ठिकाणी त्यांनी एक कार्यक्रम घेतला आणि त्या ठिकाणी कार्यक्रम घेतल्यानंतर त्यांनी जे आहे तिथे सांगितलं की Paigambar Shaikh जे आहे ते जकात शिक्षणासाठी राबवतात उपक्रम. त्याच्यासोबतच त्यांनी आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठीचा उल्लेख देखील तिथे केला. तिथे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की Paigambar shaikh हे बोकड कापत नाहीत आणि त्या ठिकाणी त्याची जी रक्कम आहे ती शिक्षणासाठी जे आहे मुलांना जे आहे विद्यार्थ्यांना ते त्या ठिकाणी मदत करतात. आणि ते त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या मुस्लिमांच्या समोर सांगितली. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण ती पण बऱ्यापैकी मुस्लिम बहुल भाग आहे. आणि हे जे आहे हे या उपक्रमाचं यश आहे की हा उपक्रम खऱ्या अर्थाने तळागाळामध्ये पोहोचलेला आहे.
अगदी अगदी खरं आहे पैगंबर दादा, तुम्ही जे म्हणताय ते शेवटी कसं आहे की आपापल्या धर्मातल्या ज्या वाईट रूढी आहेत ते त्या धर्मातली लोकच पुढे येऊन पहिल्यांदा त्याच्यावरती बोलू शकणार आहे आणि त्यातनं काय चांगल्या उद्बोधक गोष्टी, पुरोगामी गोष्टी आणि समाजाला उपयोगी पडणाऱ्या गोष्टी आपण काय करू शकतो याची सुरुवात आपण करू शकतो. हे Paigambar shaikh यांनी स्वतःच्या उदाहरणातनं दाखवून दिले. मला वाटतं आपला वेळ संपलेला आहे, त्यामुळे आपण चर्चा इथे थांबूयात. पण Paigambar shaikh यांच्या कार्यक्रमाला नवी उमेद आणि संपर्क परिवाराच्या कायमच शुभेच्छा आहेत. मागेही आपण त्यांच्यावरचा लेख नवी उमेद पेजवर प्रकाशित केलेला होता आणि आज आपण त्यांची मुलाखतही घेतलेली आहे. तर मुस्लिम समाज सुधारणा चळवळीला आणि तुमच्या सगळ्या समाजोपयोगी उपक्रमांना नवी उमेद आणि संपर्क परिवाराच्या शुभेच्छा. धन्यवाद, आज आपण नवी उमेदला वेळ दिला. Thank you so much.
खूप खूप धन्यवाद आपले.